आज कलेक्टर ऑफिसमध्ये ज्या पद्धतीनं महायुतीचं सरकार आलं आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं 100 दिवसांचा प्रोग्राम दिला होता. या 100 दिवसांमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्य नागरिकांच्या सगळ्या प्रश्नांना, अनेक रखडलेल्या अशा पद्धतीच्या प्रकल्पांना, नवनवीन अशा सगळ्या प्रशासकीय कल्पनांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं गतिमान करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या सूचनेनंतर राज्यात जे काही काम चांगलं झालं त्या राज्यातल्या सगळ्या चांगल्या कामामध्ये कोल्हापूर अग्रभागी आहे. कोल्हापूरचा प्रत्येक विभागातलं काम हे त्या सगळ्यांमध्ये अत्यंत उजवं ठरलेलं आहे. त्यासाठी साहजिकच राज्याच्या नेतृत्वानं सुद्धा कोल्हापुरातल्या प्रशासकीय यंत्रणेतल्या प्रत्येक टीमचं अभिनंदन केलेलं आहे. आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आम्ही आमच्या जिल्ह्याच्या सहपालकमंत्री सन्माननीय माधुरीताई मिसाळ, आमच्या जिल्ह्याचे प्रमुख नेते आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब, आमदार साहेब, खासदार साहेब या सगळ्यांना बरोबर घेऊन मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान 1 मे पासून आपण सुरू करतोय. या 1 मे पासून सुरू होणाऱ्या मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानामध्ये प्रत्येक विभागानं 2 योजनांचा लोकांसाठीचा अधिकाधिक उपयोग करून घ्यावा की ज्याच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला जे प्रशासकीय यंत्रणेकडून अपेक्षित असतं ते काम अधिक गतिमान, अधिक पारदर्शी आणि लोकांना प्रशासकीय यंत्रणेचा अत्यंत चांगल्या पद्धतीचा उपयोग झाल्यानंतर काय होऊ शकतंय त्यासाठीचं एक अत्यंत चांगल्या पद्धतीच्या अभियानाची सुरुवात 1 मे पासून आम्ही करतोय. ज्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये एका बाजूला जिल्ह्याचे सर्व लोकप्रतिनिधी, दुसऱ्या बाजूला कलेक्टरांच्या पासून सर्वच्या सर्व HODs आणि त्याचबरोबर तिथल्या तिथल्या स्थानिकचे सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय यंत्रणेतल्या लोकांना बरोबर घेऊन प्रत्येक विषयावर एका बाजूला जिल्हा स्तरावर आणि दुसऱ्या बाजूला तालुका स्तरावरती सुद्धा आपण या सगळ्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीने जनता दरबार घेणं, लोकांच्या सूचना आणि लोकांच्या तक्रारींचं निराकरण करणं आणि प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून लोकांना किती चांगल्या पद्धतीने आपण न्याय देऊ शकतोय त्याचं एक उत्कृष्ट उदाहरण महाराष्ट्रासमोर कोल्हापूर अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवेल अशा पद्धतीच्या एका अभियानाची सुरुवात करतोय. या सगळ्या अभियानाला एका बाजूला शासकीय यंत्रणा आणि दुसऱ्या बाजूला लोकप्रतिनिधींची खूप चांगल्या पद्धतीच्या सहकार्याच्या माध्यमातून हे अभियान यशस्वी करण्याबद्दलचा निर्णय आज जिल्हाधिकारी कार्यालयातल्या सर्व प्रशासकीय यंत्रणेतल्या अधिकाऱ्यांच्या बरोबरच्या बैठकीमध्ये घेण्यात आला.